अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात मातेसह नवजात बाळाचा मृत्यू, नातेवाईकांचा डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप. प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, आरोग्य व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह. अचलपूर, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. फिरोज खान. अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात एका एकोणीस वर्षीय गर्भवती महिलेचा प्रसूती दरम्यान नवजात बाळासह मृत्यू झाल्या. मृत महिलेची ओळख जयश्री सुरेश भास्कर, वय एकोणीस, रा. खटकली, ता. चिखलदरा अशी झाली आहे. जयश्री सिकलसेल आजाराने ग्रस्त होती. मात्र तिच्या गर्भधारणेच्या संपूर्ण काळात तिला योग्य वैद्यकीय सुविधा मिळाल्या नाहीत, असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. तसेच जयश्रीची प्रकृती गंभीर असताना तिला अमरावतीच्या मोठ्या रुग्णालयात का हलवले नाही, असा सवालही उपस्थित केला जात आहे. नऊ महिन्यांपासून योग्य उपचारांचा अभाव, डॉक्टरांची दुर्लक्षता. जयश्री गर्भवती असताना तिला आवश्यक त्या वैद्यकीय सुविधा मिळाल्या नाहीत, असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. सिकलसेलसारख्या गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या गर्भवती महिलेवर विशेष लक्ष दिले पाहिजे होते, परंतु तसे झाले नाही. सुरुवातीला चिखलदरा येथील सरकारी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र प्रकृती खालावत असल्याने तिला अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. येथेही डॉक्टरांनी योग्य उपचार केले नाहीत, त्यामुळे प्रसूतीदरम्यान जयश्री आणि तिच्या नवजात बाळाचा मृत्यू झाला. आरोग्य सेवांची दयनीय अवस्था समोर. या घटनेनंतर मेळघाटातील आरोग्य व्यवस्थेची दयनीय स्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. जयश्रीच्या गर्भधारणेच्या शेवटच्या टप्प्यात सोनोग्राफी फक्त एकदाच करण्यात आली. हे विशेषतः धक्कादायक आहे. यावरून आरोग्य होते. मृत्यू झाल्यानंतर उशिरा पोलिसांना माहिती देण्याचा प्रकार. अस्पताल प्रशासनाने या घटनेची माहिती पोलिसांना तात्काळ न देता काही तासांनी दिली, हेही संशयास्पद आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे जयश्रीच्या प्रसूतीच्या वेळी सिकलसेल तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित नव्हते. नवशिके डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवरच रुग्णालयाचा भार असल्याचे समोर आले आहे. यामुळेच योग्य वैद्यकीय मदत मिळाली नाही आणि दोन निष्पाप जीव गेले, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
आरोग्यमंत्री आणि प्रशासनाकडे चौकशीची मागणी. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार केवलराम का भेट दिली. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जयश्रीला वेळेवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार मिळाले असते, तर ती आणि तिचे बाळ वाचले असते, असे तिच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. मेळघाटात वाढत्या मातृमृत्यूंमुळे चिंता वाढली. मेळघाटातील आदिवासी भागात गर्भवती महिलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. शासन आणि प्रशासनाने विविध आरोग्य योजना लागू केल्या असल्या तरी त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नसल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे. विशेषतः सिकलसेलसारख्या गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या गर्भवती महिलांना वेळेवर उपचार मिळत नाहीत, हे मोठे चिंतेचे कारण आहे. आता या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल का? दोषींवर कारवाई होईल का? की हे प्रकरणही इतर अनेक प्रकरणांप्रमाणे दुर्लक्षित राहील? याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.